जय आदिशक्ती. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ स्पेशल म्हणजे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी किंवा शुभेच्छा म्हणून मी केलेला आहे. तर सर्वांचं म्हणणं असेल की ताई आपलं नवीन वर्ष चालू होतं ते पाडव्यालाच. मी तुमच्या मताशी सहमत आहे, पण तरीही कितीही नाही म्हणलं तर इंग्रजी कॅलेंडरचा किंवा इंग्रजी महिन्यांचा आपल्या आयुष्यात फरक हा पडतोच. येणारे वाढदिवस, हिशोबाचे तारखा, ऑफिसमध्ये असणारे महिन्यातील फेरबदल, पगार किंवा बरेचसे महिना अखेर, येणारे रविवार, ह्या सगळ्या गोष्टींचा ह्या इंग्रजी महिन्याशी संबंध आहे. आणि कळत न कळत किंवा एक लागलेली सवय म्हणून आपल्याला ह्या इंग्रजी महिन्यांचा सवय होऊन गेलेली आहे. तर काही फरक पडत नाही. आपण आपले जे सण आहेत ते तिथीनुसार साजरेच करतो, तर त्याला एवढं काही महत्त्व देऊ नका. पण लक्षात घ्या, जाणाऱ्या दोन हजार पंचवीसने तुमच्या आयुष्यात जे काही तुम्हाला कडू, आंबट, गोड असे अनुभव दिलेले आहेत किंवा काही नाती आयुष्यातून वगळले असतील, काही लोक पुन्हा प्लस म्हणून आयुष्यात आले असतील किंवा खूप काही संकट, दुःख, वाईट गोष्टींना तुम्ही सामोरं गेला असाल, तितक्याच चांगल्याही गोष्टी तुमच्या आयुष्यात झालेल्या असतील. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या गोड आठवणी, वाईट आठवणी साठवून ठेवा आणि दोन हजार पंचवीसला टाटा बाय बाय करत निरोप घ्या आणि स्वागत करा. तर ते दोन हजार सव्वीसचं, या दोन हजार सव्वीसचा संकल्प करायचा आहे. बघा, सर्वसाधारण आयुष्य सगळे जगतात, पण वेगळं काहीतरी. आलेला दिवस हा मावळतोच, राहत नाही, पण आलेल्या दिवसात आपल्याकडनं काहीतरी वेगळं व्हावं ही इच्छा ठेवून दोन हजार सव्वीसमध्ये पदार्पण करा आणि चांगलं काही घडवण्याचा, एक चांगला माणूस बनवण्याचा किंवा आपल्या आयुष्यात आहे त्या स्थितीच, म्हणजे नुसतं आयुष्य सगळेच जगतात पण वेगळं काहीतरी म्हणून काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा, नवीन काहीतरी बदल घडून आणा, संकल्प करा. जी लोकं सर्वसाधारण आयुष्य जगतात त्यांनीही काहीतरी चांगले संकल्प करा. वाद होत असतील तर भांडणं करायची नाहीत किंवा मग जी कोणी अध्यात्मात असतील तर त्यांनी आध्यात्मिक जीवनात प्रगती करावी. ज्यांना गुरुदीक्षा घ्यायच्या असतील, गुरु करायचे असतील त्यांनी गुरु करावा किंवा खूप काही आ अशा गोष्टी आहेत शिक्षणासंबंधित म्हणा, प्रत्येकाच्या आयुष्यात हे येणारा दोन हजार सव्वीस काहीतरी नवीन घेऊन येणार आहे. आणि चांगलं घडा, चांगलं बना, चांगलं जगा. वाईट विचारांकडे, वाईट गोष्टींकडे, निगेटिव्हिटीकडे कल घेऊ नका. बी पॉझिटिव्ह. उगवणारा प्रत्येक सूर्य हा चांगल्या इच्छाशक्तीने आयुष्यात येतो आणि चांगल्याच गोष्टींनी त्याचा शेवट होतो. तर बघा, जसं जमेल तसं करा. माझ्याकडून सर्वांना, माझ्या गुरु गुरुभगिनी, बंधू आणि सर्व मित्रमंडळी, नातेवाईकांना, इष्टांना आणि खास कर तर ते माझ्या गुरूंना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. उदंड आयुष्य माझ्याकडून त्यांच्या गुरुचरणांची सेवा व्हावी. ईश्वर भक्ती, आदिमाया आदिशक्ती जगज्जननी जगदंबा आणि शिवचरणी हे पूर्ण आयुष्य, हा पूर्ण देह समर्पित असावा. ज्या पद्धतीने माझ्या दीक्षेला बारा जानेवारीला दोन वर्ष होते, तर इथून पुढचे जेवढे नवीन वर्ष येतील तेवढे सगळे वर्ष माझ्या आराध्य आराध्यच म्हणेल मी, माझे गुरु, माझे देव काशीनाथ बाबा यांच्या चरणावरती समर्पित. आणि बाबा तुम्हालाही, माझ्या सर्व गुरु भ भगिनींना नववर्षाच्या, माझ्या होणाऱ्या भावी शिष्यांनाही किंवा माझ्या गादीवर जी लोकं येतात, जी भक्त येतात त्यांना सर्वांनाही नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात खूप सारे बदल घडो, खूप काही चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात या याव्यात आणि खूप छान मार्गदर्शन मी तुम्हाला या नवीन वर्षात करावं किंवा माझ्या हातून खूप काही पुण्य घडावं, हीच माझ्या गुरुचरणी आणि शिवशक्तीचरणी प्रार्थना. जय आदिशक्ती. आदेश.